नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Arogya Beats या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावर जो फॅशनशी निगडीत आहे, पण त्याचा परिणाम थेट आपल्या शरीरावर होतो आणि तो विषय म्हणजे हाय हिल्स घालणे चांगले की वाईट. हाय हिल्स घातल्याने शरीरावर वाईट परिणाम होतो का? सर्व काही इन डिटेल आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच आरोग्यवर्धक कंटेंट्स नेहमीच तुम्हाला बघता येतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुंदर दिसण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा वेगळं व्यक्तिमत्व दाखवण्यासाठी हाय हिल्स घालणं अनेकांना आवडतं, पण या सवयीचे दीर्घकालीन परिणाम आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. काही लोक म्हणतात की कधी कधी हाय हिल्स घातल्या तर काय होतं, तर काही तज्ज्ञ सरळ सांगतात हाय हिल्स घालणं शरीरासाठी धोकादायक ठरू शकतं. मित्रांनो, हाय हिल्स म्हणजे टाच उंच असलेले फुटवेअर. साधारणपणे हे महिलांसाठी डिझाईन केलेले असतात. अशा प्रकारच्या फुटवेअरमध्ये पायांचा पुढचा भाग जमिनीला लागतो आणि टाच वर उचलली जाते, त्यामुळे शरीराच्या संतुलनात बदल होतो. अनेक महिला हाय हिल्स घालताना आपलं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक दिसतं, उंची थोडी जास्त दिसते आणि एक वेगळा स्टायलिश लुक मिळतो असं मानतात. मात्र ही फॅशन शरीराच्या नैसर्गिक पोश्चरमध्ये बदल घडवते. त्यामुळे दिसायला हिल्स आकर्षक असल्या तरी त्यामागे काही गंभीर परिणाम लपलेले असतात. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती दिवसातून सात ते आठ तास हाय हिल्स घालून काम करत असेल तर तिच्या पायांवर किती दाब येतो याची कल्पना करा. हा दाब हळूहळू पायांच्या हाडांना, स्नायूंना आणि पाठीच्या कण्याला त्रासदायक ठरू शकतो. हाय हिल्स वापरल्यामुळे पाय व टाचांवर सर्वात प्रथम परिणाम दिसून येतात. जेव्हा स्त्रिया हाय हिल्स घालतात तेव्हा संपूर्ण शरीराचे वजन पायाच्या पुढच्या भागावर केंद्रित होते, त्यामुळे टाच मुरगळण्याचा म्हणजेच अँकल स्प्रेनचा धोका वाढतो. बोटांवर चुकीचा दाब येऊन हॅमरटो, क्लॉटो यांसारख्या विकृती निर्माण होतात. काही वेळा पायाच्या तळाशी तीव्र वेदना जाणवतात किंवा दीर्घकाळ चालणे अवघड होते. हे परिणाम सुरुवातीला लहान वाटले तरी पुढे ते गंभीर ठरू शकतात. यानंतर हाय हिल्सचा परिणाम सांधे आणि स्नायूंवर मोठ्या प्रमाणात जाणवतो. चालताना गुडघे व मांड्यांवर अनावश्यक ताण येतो, कारण शरीराचे वजन पुढे सरकते आणि नैसर्गिक संतुलन बिघडते. त्यामुळे मांड्यांचे स्नायू हळूहळू कडक होतात, गुडघ्यांना ताण बसतो आणि दीर्घकाळ वापरल्यास सांध्यांचे आरोग्य बिघडू शकते. पाठीचा कणा म्हणजे स्पाइन सरळ व नैसर्गिक स्थितीत राहत नाही, त्यामुळे पाठीच्या कण्याला चुकीचे वळण मिळते. यामुळे पुढे कंबरदुखी व गुडघेदुखीचा त्रास वाढतो. पाठीवर व कण्यावर होणारे परिणाम विशेष लक्ष देण्यासारखे आहेत. लोअर बॅक पेन म्हणजेच कंबरदुखी हाय हिल्स घालणाऱ्या महिलांमध्ये नेहमीची समस्या ठरते. मणक्यांची रचना म्हणजेच अलाइनमेंट बिघडल्यामुळे मान कडक होणे, पाठदुखी आणि लांब वेळ बसणं किंवा चालणं कठीण जाणं यांसारखे त्रास वाढतात. शिवाय हाय हिल्समुळे काफ स्नायू लहान होतात आणि अचिलेस टेंडन कडक होतो, ज्यामुळे पायांची लवचिकता कमी होते. संतुलन राखणं अवघड गेल्याने पडण्याचा धोका वाढतो आणि पुढे फूट जॉईंट्समध्ये आर्थ्रिटीज होण्याची शक्यता वाढते. यामुळे हाय हिल्स सतत वापरणे हे शरीरासाठी हळूहळू गंभीर धोका निर्माण करणारे ठरते.
हाय हिल्सशी संबंधित धोका समजून घेताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हील हाईट. जितकी टाच उंच तितका पाय, टाच, गुडघे आणि कंबर यांच्यावर होणारा ताण अधिक. दोन इंच टाच आणि चार इंच टाच यांचा परिणाम पूर्णपणे वेगळा असतो. चार इंच टाच पायाचा नैसर्गिक कोन बदलते आणि संपूर्ण वजन पुढे सरकल्यामुळे संतुलन बिघडते. यामुळे पाय मुरगळण्याचा, पायाच्या बोटांमध्ये विकृती निर्माण होण्याचा आणि कण्यावर अनावश्यक दाब पडण्याचा धोका वाढतो. त्यामुळे हिल हाईट जितकी जास्त तितके धोकेही गंभीर ठरतात. फक्त टाचेच्या उंचीतच नाही तर वापरण्याची वारंवारता आणि कालावधीही तेवढेच महत्त्वाचे आहेत. रोजच्या रोज हाय हिल्स घालणं शरीरासाठी हानिकारक आहे. सलग अनेक तास वापरल्यास वेदना, स्नायूंचा कडकपणा आणि पाठीचा त्रास वाढतो. याशिवाय शू डिझाईन हाही एक मोठा घटक आहे. टोकदार म्हणजेच पॉइंटेड समोरील भाग असलेल्या हाय हिल्स बोटांना दाबून डिफॉर्मिटीज निर्माण करतात. चुकीच्या साईजचे बूट घातल्यास पायाला फोड, जखमा आणि सतत वेदना जाणवतात. म्हणजेच हाय हिल्समध्ये स्टाईल मिळाली तरी कम्फर्ट आणि सेफ्टी गमावली जाते. त्यामुळे त्यांचा वापर जपून आणि मर्यादित प्रमाणात करणे आरोग्यासाठी योग्य ठरते. मित्रांनो, हाय हिल्सचे काही फायदे जाणून घेऊया. हाय हिल्सचे काही सकारात्मक पैलू पाहिले तर ते मुख्यतः बाह्य सौंदर्याशी संबंधित आहेत. हाय हिल्स घातल्याने व्यक्तिमत्वात एक प्रकारची उठावदारता दिसते. कमी उंची असलेल्या व्यक्तींना उंच वाटण्याचा फायदा होतो आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास थोडा वाढतो. याशिवाय काही कपडे हाय हिल्ससह अधिक परिपूर्ण व आकर्षक दिसतात, ज्यामुळे व्यक्तीचा एकंदर लुक स्टायलिश वाटतो. विशेष प्रसंगासाठी किंवा समारंभासाठी हाय हिल्स घातल्यास व्यक्तिमत्व अधिक प्रभावी भासते. पण मित्रांनो, हे फायदे फक्त दिसण्यात मर्यादित आहेत. आरोग्याशी त्यांचा संबंध फारसा नाही. उलट पक्षी वारंवार हाय हिल्स घातल्याने शरीरावर दीर्घकालीन नकारात्मक परिणाम होतात. त्यामुळेच या फुटवेअरचा वापर नेहमीच्या दिनचर्येत न करता केवळ मर्यादित वेळ आणि विशेष प्रसंगीच करावा. यामुळे सौंदर्य व स्टाईलचा फायदा मिळेल, पण शरीरालाही अनावश्यक ताण व नुकसान टाळता येईल. हाय हिल्स घालताना आरोग्य कसं जपावं ते जाणून घ्या. मित्रांनो, हाय हिल्स घालण्यामुळे होणारे दुष्परिणाम पूर्णपणे टाळता येत नाहीत, पण काही काळजी घेतली तर त्यांचा धोका नक्कीच कमी करता येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाय हिल्स रोजच्या वापरासाठी योग्य नाहीत, त्यामुळे त्या फक्त खास प्रसंगी आणि थोड्या वेळेसाठीच वापरा. शक्यतो कमी टाच असलेल्या साधारण दोन इंच उंचीच्या हिल्स निवडा, कारण त्या तुलनेने सुरक्षित ठरतात. रोजच्या वापरासाठी मात्र फ्लॅट्स, स्नीकर्स किंवा सपोर्टिव्ह सँडल्स निवडणं योग्य ठरतं. यामुळे पायांना आधार मिळतो आणि पायांच्या स्नायूंवर, गुडघ्यांवर किंवा कमरेवर अनावश्यक ताण येत नाही. याशिवाय फुटवेअरचा योग्य फिटिंग असणं अत्यावश्यक आहे. खूप घट्ट किंवा खूप सैल फुटवेअर वापरल्यास पायांवर घर्षण होऊन फोड, जखमा आणि वेदना निर्माण होतात. यासोबतच काही साध्या उपायांनीही पायांचं आरोग्य जपता येतं. पायांना श्वास घेऊ देणारे ब्रिदेबल मटेरियलचे फुटवेअर निवडा. वेळोवेळी पायांचे स्ट्रेचिंग करा. विशेषतः काफ मसल्स आणि ॲचिलेस टेंडन स्ट्रेच करणं पायांची लवचिकता टिकवून ठेवतं.
दिवसभर हाय हिल्स वापरल्यानंतर घरी आल्यावर पायांना गरम पाण्यात मीठ घालून बुडवल्यास थकवा आणि ताण कमी होतो. कम्फर्टेबल इनसोल्स वापरल्यास पायावरचा दबाव कमी होऊन चालणं सोपं होतं. हे छोटे छोटे उपाय अवलंबल्यास हाय हिल्स घालतानाही पायांचं आरोग्य जपता येतं आणि त्यातून येणारा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होतो. मित्रांनो, एकूण काय तर हाय हिल्स घालणं पूर्णपणे वाईट नाही, पण त्याचा अतिरेकी वापर धोकादायक आहे. फॅशन आणि आरोग्य यामध्ये संतुलन साधणं अत्यंत गरजेचं आहे. सौंदर्य हे फक्त बाहेरून दिसण्यात नसून ते आपल्या शरीराच्या तंदुरुस्तीमध्ये असतं. लक्षात ठेवा की तुमचे पाय हेच तुम्हाला आयुष्यभर उभं ठेवतात, त्यामुळे त्यांची योग्य काळजी घेणं हाच खरा स्मार्टनेस आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असणार. तेव्हा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.